ठिकाणी ते म्हणतात की बा, म्हणून या ठिकाणी ते म्हणतात की बा, मला जर मुक्ती मिळवायची असेल, कोणाला जर मुक्ती मिळवायची असेल, तर पहिला हेतू आहे की बा पुण्य करावं लागते. पुण्यानेच ज्ञान प्राप्त होतो, पुण्यानेच लाभ होतो, पुण्यानेच दुसऱ्याला म्हणजे पुण्यानेच धम्माची चर्चा करता येते, पुण्यानेच सद्गुणाचा आचरण करता येते, पुण्यानेच प्राण्यांची पूर्वजन्मापासून, पूर्वजन्मीच्या आश्रमापासून मुक्ती मिळवता येते. म्हणजे पुण्याने काही पण, पुण्याच्या आधारावर भगवान म्हणतात म्हणजे काही पण होते. फक्त माणसाचं पुण्य जर बलवान आहे तर दुःख नावाची वस्तूही त्याला स्पर्श करू शकत नाही. पण त्याचं पुण्य तेवढं बलवान पाहिजे बरं. माणसाचं पुण्य तेवढं बलवान पाहिजे, तेवढं शीलवान पाहिजे. त्याचं पुण्य जर शीलवान बलवान असलं तो कोणत्याही हेतू, तो काहीही करू शकते. आणि त्याचं पुण्य जर शीलवान नसलं आणि बलवान नसलं तर त्याला दुःखच दुःख आहे या जीवनामध्ये, या जीवन भवचक्राच्या फेऱ्यामध्ये. बनते, पण विवेक आणि ज्ञान दोन्ही एकत्र आहेत काय? ते म्हणतात बा, विवेक आणि ज्ञान हे दोन्ही एकत्र आहे काय? हे एकत्र होऊ शकतात काय? नाही महाराज. विवेक ही दुसरी वस्तू असून ही ज्ञान वस्तू म्हणजे विवेक म्हणजे माणसाला विवेक, विवेक ही वस्तू असून ही दुसरी पायरी ज्ञान वस्तू आहे म्हणतात. म्हणजे आपल्याला असं वाटते ना आता की बा कोणाकडून आपण काही प्रश्नाचं उत्तर ऐकलं तर असं वाटते ना आपल्याला की बाबा त्याच्यापासून म्हणजे आपल्याला असं वाटते बा माझ्या मनाला शांतता लाभली. म्हणजे पाली भाषेमध्ये याचा शब्द असा अर्थ आहे की बा विवेक, म्हणजे त्याला विवेक प्राप्त झाला त्याच्यामधून. म्हणून या ठिकाणी ते सांगतात की बा ही दुसरी पायरी पण सुद्धा हे ज्ञानाची पण सुद्धा पायरी आहे. विवेक म्हणजे ज्ञानही होते, वस्तूही होते आणि आपल्या मनाचं समाधान पण सुद्धा होते आहे. मेंढ्या, बकऱ्या, गाई, बैल आणि गाढवे यांना विवेक आहे, परंतु ज्ञानापासून ते वंचित आहे म्हणतात. म्हणजे मेंढरू झालं, बकरी झाली, गाई झाली, गाढव झालं, यांना विवेक आहे, यांना पण सुद्धा भावना आहे, यांना पण तहान लागते, यांना पण जेवण घ्यावं लागते, यांना पण सर्व मानवासारखं दिसते, आहे ना? यांना पण जीभ आहे, त्यांना पण डोळे आहेत, दात आहेत, हे आहे, ते आहे, सर्व गोष्टी आहेत. पण त्यांना विवेक नाही. विवेक आहे, त्यांना विवेक आहे, परंतु ज्ञानापासून वंचित आहे. आता जसं तुम्ही माझ्याशी चर्चा करता, मी तुमच्याशी चर्चा करतो, पण ते आपल्याला येऊन सांगू शकतात का की त्या टोपल्यात पाणी भरून ठेवा, त्या डाल्यात कुटार टाकून ठेवा, त्या डाल्यात भूक लागली मध्ये मा दोर बांधून ठेवा, मी येतो हातानं नाते आणि स्वतः आगळली लावतो, असं म्हणू शकतात का ते? नाही म्हणू शकत ना. मग ज्ञानापासून वंचित आहात ना ते, ज्ञानापासून वंचित आहात ना ते. कशामुळे? त्यांच्या जन्मामुळे, त्यांच्या कर्मामुळे. सर्व गोष्टी कशामुळे असतात? माणसाच्या कर्मामुळे जात सर्व या ठिकाणी.
म्हणून ते ज्ञानापासून वंचित आहेत. यावरून विवेक व ज्ञान हे दोन्हीही एकत्र होऊ शकत नाही, समजून येणार नाही. या दोन्हीमध्ये फरक आहे म्हणतात, सहज समजून येईल. विवेक आणि ज्ञान यामध्ये भगवान म्हणजे भंते म्हणतात किंवा वेगळे वेगळे आहे, हे एकत्र होऊ शकत नाही. म्हणून त्यांचा त्या प्रश्नाचा पण सुद्धा त्या ठिकाणी हेतू मिटून गेला. म्हणून या ठिकाणी भंते महाराज म्हणतात की भंते फारच छान. एकही असा प्रश्न मी करत आहे, म्हणजे एकही असा प्रश्न मी करत आहे, म्हणजे मी जो प्रश्न करत आहे तत्पर त्या प्रश्नाचं मला उत्तरच मिळत आहे, म्हणून फारच छान. प्रत्येक प्रश्नावर, प्रत्येक उत्तरावर काय म्हणतात ते की भंते फारच छान, खूप छान, साधू आहे. भंते, विवेक ओळखण्याचे लक्षण कोणते आहेत आणि ज्ञान ओळखण्याचे लक्षण कोणते आहेत? म्हणजे बाबा विवेक आहे तर विवेक ओळखण्याचे लक्षण कोणते आणि ज्ञान ओळखण्याचे लक्षण कोणते? महाराज, बोध आकलन होणे विवेक ओळखण्याचे लक्षण असून खंडन करण्याची शक्ती प्राप्त होणे हे ज्ञान ओळखण्याचे लक्षण आहे म्हणतात. माणसाला बोध जागला, माणसाच्या मनामध्ये बोध जागला म्हणजे काही कोणत्याही प्रकारे माणसामध्ये बोधी चित्त जागलं. बोधी चित्त म्हणजे असं किंवा बुद्ध धम्म संघावर त्याची श्रद्धा गेली, त्याची श्रद्धा बुद्ध धम्म संघाच्या प्रती जर उत्पन्न झाली आणि तो आकलन झाला, त्याच्या शरीरावर ते आकलन झाले, आकलन शक्ती झाली त्याच्या शरीरावर, तर हे विवेक ओळखण्याचे लक्षण आहे म्हणतात. हे विवेक ओळखण्याचे लक्षण असून खंडन करण्याची शक्ती त्याला प्राप्त होते आणि त्याच्यामधूनच ज्ञान ओळखण्याचं लक्षण पण सुद्धा त्याला प्राप्त होते म्हणतात. पण त्याला बौद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा असावी. हे कसे म्हणते, हे कसे? कृपा करून एखादे उदाहरण देऊन मला समजावून सांगा म्हणतात. किंवा साध्या, जसं तुम्ही साध्या उदाहरणामध्ये मला सांगितलं तर साध्या उदाहरणामध्ये मला लक्षात आलं नाही. म्हणजे असं तुम्ही सिंपलचं उदाहरण दिलं, पण मला हे एकदम साध्या सिंपल उदाहरणामध्ये देऊन करून हे तुम्ही सांगा. महाराज, आपण कधी भगराची ताटे कापली, म्हणजे भगराची ताटे कापली, भगराची ताटे कापणी करीत असता पाहिले आहे काय? भगर म्हणजे भगराचं झाड असते. भगर तुम्ही पाहिलं का ते झाड? भगराचं झाड असते ते, तर त्याची कापणी करताना तुम्ही पाहिलं का म्हणतात. ते म्हणतात, होय भंते, मी पाहिलं. भगर असते, भगर ते खायचं असते ना भगर. हा, आता त्याची कापणी करताना तुम्ही कधी पाहिलं का म्हणतात. तर या ठिकाणी ते म्हणतात, होय भंते, मी ते कापणी करताना पाहिलेलं आहे. लोक भगराची कापणी कसे करतात ते सांगाल काय? भंते, डाव्या हाताने भगराची ताटे धरून उजव्या हातातील विळ्याने ती कापून काढतात. म्हणजे हायब्रिड सारखंच असते ते, त्याला एक कणूस येते मोठं, म्हणून ते जसं एका हातामध्ये विळा पकडते माणूस, एका हातामध्ये ते झाड पकडते आणि ते कापून टाकते. या ठिकाणी डाव्या हाताने म्हणतात ते भगराची झाड पकडतात आणि उजव्या हाताने विळ्याने धरून त्याला कापून काढतात. महाराज, अगदी त्याचप्रमाणे भिक्षू विवेकाने आपल्या मनात धरून ठेवतो आणि ज्ञान रूप विळ्याने चित्तमळ क्लेश कापून टाकतो म्हणतात. म्हणजे अरहंत कशाला म्हणतात या ठिकाणी साधं सांगितलेलं आहे की अरहंत कशाला म्हणतात, अरि आणि हंत म्हणजे आपल्यामधल्या काम, क्रोध, मोह, तृष्णा, वासना, अहंकार, राग, द्वेष, मोह, माया, तृष्णा, अहंकार या गोष्टी जर तो या गोष्टीचा अंत करत असेल, या गोष्टीची हत्या करत असेल तर त्याला काय म्हणतात? अर आणि हंत. म्हणजे आपल्या हे जे गोष्टी आहेत आपल्यामध्ये, मानवामध्ये हे जे गोष्टी आहेत काम, क्रोध, मोह, माया, तृष्णा, वासना, अहंकार या गोष्टीमध्ये जो काही फसलेला आहे तो या गोष्टीचा हंत करणं त्याला म्हणतात अरहंत. या गोष्टीचा त्याने हंत केला की तो मुक्त झाला. म्हणून तशाच प्रकारे भिक्षू पण त्याचप्रमाणे तो धरून ठेवतो, आपल्या मनाला धरून ठेवतो आणि आपल्या मनामध्ये वाईट विचार काढून ठेवतो आणि ज्ञान रूप विळ्याने म्हणजे जे काही असते ते विळ्याने त्याचं चित्तमळ क्लेश कापून टाकतो. यथार्थ विवेक ओळखण्याचे लक्षण बोध होणे ही ज्ञान ओळखण्याचे खंडन करण्याची शक्ती त्याला प्राप्त होते असे मी म्हणतो. किंवा जशा प्रकारे ते कापतात तशाच प्रकारे भिक्खू पण सुद्धा तशा प्रकारे त्याच्या मनामध्ये राग, द्वेष, मोह, माया, तृष्णा, अहंकार, वासना जे काही गोष्टी असतात ते कापून टाकतो, काढून टाकतो, कापून टाकतो आणि बोध ज्ञान त्याला ओळखण्याचा एक शक्ती आणि खंडन करण्याची शक्ती त्याला प्राप्त होते. आणि म्हणून मी असे म्हणतो की बा तशा प्रकारे आपणही पण सुद्धा आपल्या मनामधले, चित्तामधले जे काही असतात ते किंवा माणसाला जी गोष्ट दुःख पोहोचवते म्हणतात ती गोष्ट माणसाने कापून टाकली पाहिजे. कापून टाकली पाहिजे म्हणजे दुसऱ्याचा हात नाही बरं, आपलाही हात नाही, आपल्यामधल्या तर गोष्टी कापून टाकल्या पाहिजे. नाही आता मग भंतेजी सांगितलं मग ज्या बिलेट अनुसार जरा कापून टाक, ते नाही. आपल्यामधल्या गोष्टी ज्या आपल्या चित्ताला मैला बनवतात, आपल्या चित्ताला मैला कोण बनवते? काम, क्रोध, मोह, माया, तृष्णा, वासना, अहंकार सर्वात जास्त. जीवन माणसाचं थेंबा एवढा पण समुद्रा एवढा अहंकार असते माणसामध्ये. कायले पाहिजे असते एवढा समुद्रा एवढा अहंकार, काहीच काम नाही ना.
थेंबा एवढं जीवन आहे ते. तिसरा दिवस झाला की कोणी ओळखत नाही. येते का चौथ्या दिवशी कोणी? नाही येत ना. समुद्रा एवढा अहंकार नाही पाहिजे म्हणतात ना या ठिकाणी. म्हणून तशा प्रकारे तुम्ही पण सुद्धा त्याच्यामधलं काढून टाकायला पाहिजे. अगदी, म्हणजे भंते, अगदी उत्तम विवेचन केलं तुम्ही. म्हणजे अगदी सोप्या आणि साध्या सिंपल उदाहरणामध्ये मला सांगितलं तुम्ही की झाडावरूनही सुद्धा सांगत आहात, ढोरा प्राण्यावरूनही तुम्ही सांगत आहात, प्रत्येक प्रत्येक याच्यावरून तुम्ही मला उत्तर सांगत आहात, म्हणून याच्यावर तुम्हाला साधुवाद भंते. खूप अगदी चांगल्या प्रकारे आणि अगदी उत्तम, मला खूप तुमचं विवेचन केलेलं आवडलं. या ठिकाणी आठवा आहे, या ठिकाणी धर्म कोणते, पुण्य धर्म कोणता? आता या ठिकाणी सांग.